K N H News twenty-four.
दंगल नियंत्रण पथकाचा सराव श्रीरामपूर. आगामी गणेशोत्सव, ईद ए मिलाद आणि इतर सणांच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दलाने आपली तयारी दाखवली. आज शहरातील मौलाना आझाद चौकात दंगल नियंत्रण योजना, रायट कंट्रोल प्लॅन राबवण्यात आली. या सरावादरम्यान अचानक उद्भवणाऱ्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नांना कसे सामोरे जायचे, तसेच जमावाला कसे हाताळायचे याचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. यावेळी पोलीस दलाची सुसज्जता तपासण्यात आली. या सरावात एकूण आठ पोलीस अधिकारी, रॅपिड ॲक्शन फोर्स आणि श्रीरामपूर शहर तसेच तालुका पोलीस ठाण्यातील एकोणतीस जवान सहभागी झाले होते. भविष्यात येणाऱ्या सण उत्सवांच्या काळात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल सज्ज असल्याची ग्वाही यावेळी देण्यात आली. के एन एच न्यूज चोवीस साठी इनायत अतार.
आगामी गणपती उत्सव तसेच ईद ए मिलाद आणि इतर सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाची सुसज्जता तपासण्यासाठी आणि त्याचा सराव करण्यासाठी आज श्रीरामपूर पोलीस उपविभागातर्फे अ, स- श्रीरामपूर शहरातील सय्यद मौलाना आझाद चौकामध्ये दंगा काबू योजना राबवण्यात आली. त्यामध्ये अचानक उस- उपस्थित झालेल्या कायदा सुव्यवस्थेचा प्रसंगी जमाव कसा हाताळावा याबाबतचे प्रात्यक्षिक करू प्रात्यक्षिक करून सराव घेण्यात आला आणि व भविष्यात येणाऱ्या सण उत्सवाच्या दरम्यान कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल सज्ज असल्याबाबत खात्री देण्यात आली. सदर अ, याच्या या कार्यक्रम आपल्या दंगा काबू योजनेमध्ये एकूण आठ पोलीस अधिकारी, आर सी पी पथक तसेच श्रीरामपूर शहर व श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनकडील एकोणतीस जवान उपस्थित होते.